भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, कायदेपंडित, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक माननीय दादासाहेब चंदन शिवे, जिल्हा उपाध्यक्ष आर पी I. माननीय सुधीर कांबळे, युवक जिल्हा उपाध्यक्ष, सांगली जिल्हा आर पी I. माननीय संजय मस्के, जिल्हाध्यक्ष, सांगली जिल्हा कामगार आघाडी आर पी I. माननीय नवनीत लोंढे, तालुका अध्यक्ष, खानापूर तालुका आर पी I. माननीय स्नेहल कुमार कांबळे, युवक नेते. माननीय संदीप लोंढे, तालुका अध्यक्ष, खानापूर तालुका आर पी I Athawale गट. माननीय अजय सकटे, युवक तालुका अध्यक्ष, खानापूर तालुका आर पी I युवक. माननीय अमीर मुलानी, युवक नेते, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते. सांगली जिल्हा आणि खानापूर तालुका Republican Party of India Athawale गट.